स्त्री पुरुषांच्या अंगावरील तीळ व त्यांची फळे. उजव्या भुवईवर तीळ असेल तर अशी व्यक्ती अतिशय रंगेल जीवन जगते. प्रणयात व व्यवहारात यश व पैसा मिळतो. डाव्या भुवईवर तीळ असेल तर अशी व्यक्ती पैशांच्या बाबतीत बेफिकर असते. परिणामी अंतिमत दिवाळखोर बनवण्याचा दाट संभव राहतो. दोन्ही भुवयांवर तीळ असेल तर विवाह योग लवकर येत, जीवन सुखी होते. मात्र विजयापासून धोका संभवतो, सांभाळून राहा. कपाळावर मध्यभागी तीळ असेल तर अशा स्त्री पुरुषांनी स्वतःची विशेष काळजी घ्यावी. मोठी दुर्घटना होऊ शकते. मंगळवारच्या प्रभावामुळे अशा व्यक्ती कधी कधी क्रूर कृत्य करू शकतात. उजव्या गालावर तीळ असणारी व्यक्ती सुखी जीवन जगते. डाव्या गालावर तीळ असलेल्या कामात यश येते, मात्र प्रयत्न खूप करावे लागतात. दोन्ही गालांवर तीळ असेल तर व्यक्ती व्यासंगी व एकांत प्रिय व्यक्तिमत्व असणारी बनते. पोटा पाण्यापुरता पैसा मिळतो. उजव्या कानशिलावर तीळ असल्यास अशा व्यक्तीचे जीवन सर्व दृष्टीने समाधानी असते.